नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या ranjitpatilofficial या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की अर्थातच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, अर्थात त्यांना कृषी मंत्री बोलणं हे चुकीचंच आहे, त्यांना जुगार मंत्री बोललं पाहिजे. याचं कारण जर तुम्हाला समजलंच असेल की काल विधान भवनाच्या परिसरामध्ये त्यांचा जो रोहित पवार यांच्याकडून जो एक व्हिडिओ ट्विट करण्यात आला ऑनलाईन रमी खेळताना, त्याच्यामुळे त्यांना जुगार मंत्री देखील बोललंच पाहिजे. माणिकराव कोकाटे यांना या प्रश्नाविषयी विचारला असता पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही नेमकं काय करत होता, त्यावेळेस ते बोलतात की युट्यूब ओपन करत होतो, सभागृहात काय चाललंय ते पाहण्यासाठी मोबाईल घेतला आणि त्याच्यावरती ऍड स्किप करत होतो. परंतु जो व्हिडिओ सध्या प्रसारमाध्यमामध्ये व्हायरल झाला आहे, त्या प्रसारमाध्यमामध्ये व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये असं स्पष्ट दिसतं की कोकाटे रमीच खेळत होते. तरी देखील माणिकराव कोकाटे खोटं बोलण्याचा प्रयत्न करतायत. हे समस्त जनतेला आता कळून चुकलेलं आहे. जे सत्ताधाऱ्यांचं सरकार आहे, गोरगरिबांसाठी आलं म्हणून असं वारंवार सांगत असलं तरी ते किती गोरगरिबाच्या कामाला येतं याचं हे प्रत्यक्ष उदाहरण आहे. कारण माणिकराव कोकाटे यांचं हे विधान काही पहिलं नाहीये. माणिकराव कोकाटे यांची कृषी मंत्री झाल्यापासून आणि हा पहिल्यांदाच कृषी मंत्रीपद त्यांना मिळालेलं आहे आणि असं असताना देखील त्यांचं शेतकऱ्याविषयी जी वक्तव्य आहेत ती संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहेत. आपण शेतकऱ्याच्या प्रती किती संवेदना बाळगल्या पाहिजेत, शेतकऱ्यांना किती आदर दिला पाहिजे एक कृषी मंत्री या नात्याने आणि सर्वात प्रथम एक महाराष्ट्रीयन शेतकरी या नात्याने शेतकऱ्याकडे कोणत्या नजरेने पाहिलं पाहिजे याचं भान माणिकराव कोकाटे यांनी राखायला पाहिजे आणि तेच राखताना सध्या कोकाटे दिसत नाहीयेत. कारण याच्या अगोदर जी माणिकराव कोकाटे यांची विधान आहे ती बघितलं तर पीक विम्या संदर्भात त्यांना पत्रकारांनी विचारलं तर ते बोलतात 1 रुपयामध्ये पीक विमा तर 1 रुपया तर भिकारी सुद्धा घेत नाही. त्याचसोबत त्यांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी विचारलं असता ते म्हणतात शेतकरी खूप उधळपट्टी करतात म्हणून त्यांना कर्जमाफी देऊ नये. त्यांना तिसरा प्रश्न असा देखील विचारला गेला की ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो, अतिवृष्टी होते, त्या ठिकाणी पंचनाम्याविषयी त्यांना प्रश्न विचारला गेला तर ते सांगतात की ढेकळाचा काय पंचनामा करायचा. आणि चौथा प्रश्न असा की ओसाड गावची पाटीलकी दिली, कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी, म्हणजे अजितदादांनी जे त्यांचे पक्षाध्यक्ष आहेत, राष्ट्रीय पक्षाध्यक्ष आहेत, त्यांनी जे ह्यांना मंत्रिपद देऊ केले भाजपने, काढून घ्यावं का? म्हणजे कृषी मंत्रीपद हे इतकं गौण आहे का ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्यांविषयी गाराणी मांडली जातात? हे जर एखाद्या महाराष्ट्रात राहणाऱ्या मंत्र्याला नको असेल आणि त्याच्याकडून जर वारंवार अशा प्रकारचे जर विधान येत असतील तर याच्यामध्ये चूक कोणाची?
मतदारांनी खूप मोठी चूक केली का माणिकराव कोकाटे यांना विधानसभेत पाठवून आणि त्यांना ज्यांनी मंत्रिपद दिले त्यांचीही मोठी चूक आहे का? हा प्रश्न सध्या महाराष्ट्राला पडत आहे. कारण माणिकराव कोकाटे यांच्यासारखा कृषी मंत्री जर अशा प्रकारे विधाने करत असला आणि विधान भवनात किंवा विधानसभेमध्ये जाऊन जर रमी खेळत असला तर शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचाच प्रकार आहे मित्रांनो. अशा प्रकारचा कृषी मंत्री आपल्याला लाभला हे आपलं दुर्भाग्य आहे. कारण एकीकडे शेतकरी मरत असताना कर्जमाफीसाठी गाराणे गात असताना दुसऱ्या बाजूला कृषी मंत्री जरा देखील गंभीर नाहीत शेतकऱ्याच्या प्रश्नावरती, हे सध्या या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून आलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून कृषी मंत्र्याच्या राजीनाम्याची मागणी आता होत आहे. अर्थात त्यांचे जे पक्षाध्यक्ष अजित पवार याकडे काय निर्णय घेतात हे बघण्यालायक असेल. त्याचसोबत काल लातूरमध्ये जेव्हा त्यांच्या पक्षाचे सुनील तटकरे आहेत, खासदार आहेत राष्ट्रवादीचे, त्यांची पत्रकार परिषद सुरू असताना छावा संघटनेचे विजयकुमार घाडगे पाटील हे जेव्हा निवेदन द्यायला गेले त्यावेळेस त्यांनी सुनील तटकरे टेबलावरती ज्यावेळेस पत्ते टाकले आणि त्यांना निवेदन दिलं आणि शेतकऱ्याच्या प्रश्नाविषयी एक शांततेत निवेदन दिलं, तरी देखील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना नंतर जाऊन मारहाण केली आणि त्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. राष्ट्रवादीचे जे युवा अध्यक्ष आहेत surajchavan यांनी असं म्हटलं की घाडगे पाटलांनी त्यांच्याविषयी असंवैधानिक शब्दांचा वापर केला आणि त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्याकडून ही प्रतिक्रिया उमटली. परंतु मागच्या काही दिवसापासून सत्ताधारी पक्षांचे आमदार असतील, मग कॅन्टीनमधलं मारहाण प्रकरण असू द्या किंवा संजय शिरसाट यांचं पैशांची भरलेली बॅगेचं प्रकरण असू द्या आणि आता हे माणिकराव कोकाटे यांचं प्रकरण असू द्या, सत्ताधारी मंत्र्यांना झालंय काय हाच प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडताना दिसतोय. कारण ज्या ठिकाणी कायदे बनवले जातात त्याच ठिकाणी जर ते तोडण्याचे प्रकार जर होत असतील तरी नक्कीच महाराष्ट्रासाठी संपूर्ण देशासाठी लाजिरवाणी बाब आहे. कुठे कुठे नेऊन ठेवलाय आपला महाराष्ट्र, एक सुसंस्कृत महाराष्ट्र आज कोणत्या ठिकाणी पोहोचतोय? विधान भवनाच्या आवारात किंवा विधानसभेच्या आवारामध्ये अशा प्रकारची भांडणं कधीही यापूर्वी महाराष्ट्राने पाहिलेली नाहीत आणि तीच भांडणं आज आपण पाहतोय. अजित पवारासारखा एक नेता ज्याची नाळ शेतकऱ्यांशी जोडलेली आहे आणि त्यांच्याच पक्षाचे जे आमदार आहेत ते शेतकऱ्यांविषयी एवढे असंवेदनशील जर वागत असतील तर काय उपयोग आहे त्यांना मतदान करून? हाच प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात आता येतो. अजितदादा, तुम्ही शेतकऱ्यांच्या विचाराची प्रतारणा करताय का? शेतकऱ्यांची तुम्हाला काहीच किंमत नाहीये का? कारण संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र नव्हे, संपूर्ण महाराष्ट्र तुमच्याकडे एक शेतकऱ्याचा नेता, शेतकऱ्यासाठी आशावादी असलेला नेता म्हणून पाहत असताना तुमच्याच पक्षाचे मंत्री जर असा बेजबाबदारपणा दाखवत असतील तर महाराष्ट्राने बघायचं कुणाच्या तोंडाकडे? लाज वाटते. होय, खरंच लाज वाटते. मी महाराष्ट्रात असल्या आज मी स्वतः भूमिहीन आहे, परंतु शेतकऱ्यांचं काय दुःख आहे ते मला कळतंय. आणि कृषी मंत्री म्हणून या नात्यानं जर माणिकराव कोकाटेंना जर ते कळत नसेल तर माणिकराव कोकाटे यांनी जर नैतिकता शिल्लक असेल तर कृषी मंत्री पदाचा राजीनामा द्यावा.
कारण विरोधकांचं कामच आहे टीका करणं, पण विरोधक देखील चुकत नाहीये, कारण नैतिकता स्वीकारून manikraokokate यांनी त्यांच्या कृषी मंत्रिपदाचा राजीनामा अजित पवार यांच्या हातात द्यावा आणि या संपूर्ण जबाबदारीतून निवृत्त व्हावं आणि नंतर त्यांनी घरी जाऊन पत्तेच खेळावं, असं देखील संपूर्ण महाराष्ट्राचं म्हणणं आहे. आपण काय करतोय, आपण महाराष्ट्राला काय दाखवतोय याचं भान राजकारण्यांनी बाळगलं पाहिजे. तो कोणत्याही पक्षाचा असू दे, जी गोष्ट जनतेच्या नजरेत चुकीची आहे ती चुकीचीच आहे. कारण आपल्या महाराष्ट्रात, देशात जरी सर्वोच्च न्यायालय बसलेलं असेल तरी चौथं न्यायालय आहे जनतेचं न्यायालय, जे मतदानाच्या स्वरूपामध्ये तुम्हाला त्याची राजकीय किंमत पुढे जाऊन भोगावी लागू शकते, हे मात्र नाही. फक्त अजितदादांनाच नाही, फडणवीसांना देखील आणि त्यासोबत एकनाथ शिंदे साहेबांना देखील ही नम्रतेची विनंती असेल की त्यांनी आपापल्या मंत्र्यांवरती, आपापल्या आमदारांवरती लगाम लावावा. काही जी बेजबाबदारपणाची वक्तव्य बाहेर येत आहेत, ज्या प्रकारे त्यांचं वर्तन होत आहे सध्या, ते नक्कीच चुकीचं आहे आणि हे सर्वांसाठीच लागू होतं. प्रत्येक आमदारांनी आपण काय बोलतोय, जनतेशी आपली नाळ कोणत्या प्रकारे जोडलेली आहे याचं भान ठेवायला हवं. अर्थात त्यांच्या मतदानावरती तुम्ही विधानसभेत पोहोचलेला आहात. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना आणि त्यासोबत अध्यक्षांना जी मारहाण केलेली आहे त्याचा निषेधच आहे संपूर्ण महाराष्ट्रातून केला जातोय. कारण जर निवेदन देणाऱ्यालाच तुम्ही जर त्या ठिकाणी लाथाबुक्यांनी मारहाण करत असाल तर न्याय मागायचा कोणाकडे? अर्थात जे त्यांचे surajchavan आहे याच्यावरती पक्ष काय कारवाई करतो हे देखील पाहण्यालायक असेल. अजित पवार यांनी त्यांना आज मुंबईला तातडीनं बोलवून घेतलंय. पवार यावरती काय निर्णय घेतात हे देखील बघण्यालायक असेल. सुनील तटकरेंनी देखील याचा निषेध नोंदवला आहे आणि राजकारणातून विविध स्तरातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया आता येऊ लागलेल्या आहेत. अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रात घडणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि एकच गोष्ट सांगतो मित्रांनो की या ठिकाणी कृषी मंत्र्यावरती कारवाई झालीच पाहिजे, हे माझ्यासहित संपूर्ण महाराष्ट्राचं मत आहे. तर बघूया आता राज्य सरकार किंवा अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, या महायुतीचं सरकार या कृषी मंत्र्यावरती काय कारवाई करतं हे पाहण्यालायक असेल. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.